नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सातारा देवळाईकरांचा एकच निर्धार, सातारा देवळाईकरांचा एकच निर्धार, रद्द करा, रद्द करा. सातारा देवळाईकरांचा एकच निर्धार, गुंठेवारी हद्दपार करा, नाहीतर आमचा मतदानावर बहिष्कार.
गुंठेवारी रद्द करा, गुंठेवारी रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. देवळाई सातारकरांचा एकच निर्धार, सातारा देवळाईकरांचा एकच निर्धार, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. हरिओम विठ्ठला. गुंठेवारी रद्द करा, रद्द करा, रद्द करा. सातारा देवळाईकरांचा एकच निर्धार.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, संभाजीनगरच्या विठ्ठला, संभाजीनगरच्या विठ्ठला, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. संभाजीनगरच्या विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
भाऊ, गुंठेवारी रद्द कायदा रद्द करावा या मागणीसाठी सातारा देवळाई परिसरातील नागरिकांनी लाक्षणिक उपोषण सुरू केलं, काय सांगाल त्याबद्दल?
गेल्या अनेक वर्षापासून म्हणा किंवा अनेक दिवसापासून सातारा देवळाईचे कृती समितीच्या माध्यमातून किंवा ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने सातारा देवळातील गुंठेवारी कायदा रद्द करण्याकरिता गेल्या अनेक दिवसापासून आंदोलनाच्या मार्फत असेल, लाक्षणिक उपोषण असेल, वेगवेगळ्या माध्यमातून ते त्यांचा राग आणि त्यांचा संताप व्यक्त करत आहेत. आणि जे काही खरं खरी परिस्थिती आहे ती परिस्थिती बदलण्याकरिता ते रस्त्यावरची लढाई न लढता ते शांतपणे शासनाच्या घालून दिलेल्या नियमाप्रमाणे ते आंदोलन करतायत, तरी सुद्धा त्याच्याकडे प्रशासनाचं किंवा लोकप्रतिनिधीचं अजिबात लक्ष नाही आहे. आणि ते लक्ष नसल्यामुळे ते कायदा गुंठेवारीचा सातारा देवळीवरती पडलेला आहे. कारण की सातारा देवळे गुंठेवारी कायद्यामध्ये बसूच शकत नाही, कारण ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायत महापालिकेने घेतल्यानंतर तिथे गुंठेवारी लागू शकत नाही. जर लागवायची होती तर अगोदर त्यांनी तशी कल्पना साताऱ्या वाशांना, देवळे वाशांना द्यायला पाहिजे होती आणि लोकप्रतिनिधी सुद्धा याच्यावरती लक्ष ठेवायला पाहिजे होतं. परंतु तसं न होता आता जाचक कायदा हा गुंठेवारीच्या माध्यमातून तसं बघितलं तर सातारा देवळे शंभर टक्के टॅक्स पेअर एरिया असताना सुद्धा त्या भागामध्ये कोणी टॅक्स देत नाही किंवा वसूल केले जात नाही. तिथं तुम्ही सर्व सुविधा देताय, तिथं कोणता गुंठेवारी नाही, कोणता कायदा लागू होत नाही. परंतु ज्या लोकांनी आपल्या आयुष्याची पूर्ण कमाई लावून घरं घेतली आणि त्या घरातून त्यांनी ते आपलं चालू केलेलं समजा आता राहतात, त्या घरावरती तुम्ही गुंठेवारी सारखा जाचक कायदा आणून ते अनधिकृत ठरवतात. मला असं वाटतं की या कायद्याची सातारा देवळ्यामध्ये लागू होत नसल्या कारणाने तरी सुद्धा प्रशासन त्याला जाणून बुजून त्रा त्रास देण्याचं काम करत आहे. आणि मधामध्ये शासनाने आपलं प्रशासनाने सांगितलं की पन्नास टक्के माफ करतो म्हणून, परंतु माझ्या माहितीप्रमाणे हा राज्य सरकारचा कायदा असल्या कारणाने हा विधिमंडळामध्येच हा कायदा कमी जादा किंवा शिथिलता देता येते. त्याकरता याला महापालिकेचे आयुक्त किंवा हे काही मालक ह्या महापालिकेचे असू शकत नाही. जर तुम्ही पन्नास टक्के कमी करू शकता तर मग शंभर टक्के तुम्ही कमी का करीत नाही, हा त्यांना एक माझा प्रश्न आहे. त्यानंतर पन्नास टक्के ज्यांनी भरलेत मग त्यांना तुम्ही बाकीचे पैसे वापस देणार आहे का? हा एक दोन नाही तर चार पाच त्यांच्याकडे प्रश्न आहेत. अनेक प्रश्न ज्या लोकांनी गुंठेवारी नियमित केली त्यांच्या घरावरती मग आरक्षण येतं कसं, हा त्याच्या मागचा येतोय. आणि सगळ्यात अवघड आणि सगळ्यात अत्यंत दुर्दैवी म्हणजे त्यांच्याकडून बॉन्ड करून घेतला जातं की तुमची प्रॉपर्टी ही इलिगल आहे म्हणून, अनधिकृत आहे म्हणून. म्हणजे स्वतःची प्रॉपर्टी स्वतः अनधिकृत घोषित करण्याची वेळ सातारा देवळे वाशीवर येते, अत्यंत चुकीचं आहे. आणि हा असा कुठं कायदा कुठं नियम नाही की आपली प्रॉपर्टी आपण स्वतः अनधिकृत म्हणून लिहून द्यायची. मला असं वाटतं की हे मुद्दामून आताच सणासुदीच्या दिवसातील किंवा निवडणुकीच्या पिरियडमध्ये असं का होतंय असा माझा प्रशासनाला सवाल आहे. हा कोण्या लोकप्रतिनिधीला फायदा करण्यासाठी किंवा एखाद्या पक्षाला फायदा करण्यासाठी होतोय का? कारण की आता नागरिक वैतागून लोकप्रतिनिधी त्यांच्याकडे ते जातील आणि मग लोकप्रतिनिधी सांगतील मागचे पन्नास टक्के केल्यावर आता तुम्हाला शंभर टक्के करतो, पण तसं म्हणल्याने कायदा पण किंवा कमी जादा होत नसतो. हे आता पन्नास टक्के आपल्याकडून भरून घेतील आणि नंतर इलेक्शन निवडणुका झाल्यानंतर अजून पन्नास टक्केचे नोटीस आम्हाला येतील, त्याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. कारण की कायदा विधिमंडळात बनतो, महापालिकेचा त्याचा काही संबंध नाही. म्हणून आपल्याला ही फसवणूक महानगरपालिकेच्या वतीने प्रशासनाच्या वतीने होत आहे. म्हणून मी प्रशासनाचा या सगळ्याच्या वतीनं धिक्कार आणि निषेध करतो की त्यांनी कोणाच्याही बोल म्हणजे कोणाच्या बोलण्यावरती कोणाच्या सांगण्यावरती ऑटो रिक्षा सातारा देवळीमध्ये फिरू नये आणि कोणत्याही घरावरती जप्ती किंवा त्यांना तोडण्याचं धाक दाखवू नये. येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये आचारसंहिता लागेलच, त्याच्यानंतर हा कायदा विधान भवनामध्ये त्याची दुरुस्ती केली जाणार आहे. आणि मला असं वाटतं की आपण सातारा देवळेकरांनी हा जर कायदा दूर केला ग्रामपंचायतीमधला, तर ह्या पूर्ण महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायतीला लागू होईल आणि एक आपला आदर्श सातारा देवळाई महाराष्ट्रामध्ये ठरेल आणि मग कायदा शंभर टक्के आम्ही ब-, बदलल्याशिवाय राहणार नाही असे आपल्याला मी या प्रसंगी आश्वासन देतो.
तुम्ही दोन हजार पंधरापासून या लोकांसोबत आहेत आणि त्यांनी तुम्हाला सांगितलं तुम्ही नेतृत्व करा, आता पुढची भूमिका काय राहणार आहे तुम्ही?
असं आहे की आता मागच्या वेळेस लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर सुद्धा उपोषणाला बसले होते सर्व मंडळी, त्यावेळेस सुद्धा आमरण उपोषणाला बसण्याची आमची तयारी होती, परंतु पाच तारखेची वेळ आम्हाला दिली होती. पाच तारखेला तुमचं पालक पालकमंत्री जे आता खासदार झाले त्यांनी सांगितलं होतं की मिटिंग घेऊन एक मार्गी लावू, परंतु पालकमंत्रीपद सुद्धा गेलं, खासदार झाले तरी सुद्धा ते आले नाही किंवा तिथले त्यांचे आमदार आले नाही किंवा कोणत्या प्रशासनाच्या आता इतके गेल्या महिनाभरामध्ये इतके निर्णय झालेत शासनाचे जे पुढं होऊ शकत नाही. लाडकी बहीणसारखी योजना आली ती पुढं ती सांभाळू शकत नाही, ती सुद्धा त्यांनी घोषणा केली, परंतु गुंठेवारीबद्दल एक शब्दही इथल्या आमदारांनी किंवा महाराष्ट्रातल्या कोणत्या आमदारांनी उचलला नाही. आणि ह्या अशा निष्क्रिय लोकांमुळं अशा आमच्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांवरती ही वेळ येते. म्हणून अशी आता ह्या वेळेचं जे आंदोलन आहे आता हे एकदम टोकाचं आंदोलन मला म्हणता येईल की आता जर त्यांनी याच्यामध्ये बदल केला नाही तर यांना बदलल्याशिवाय सातारा देवळाची जनता राहणार नाही.
माझं नाव असद पटेल, गुंठेवारी विरोधी कृती समितीचा एक सदस्य आहे. माझं नाव असद पटेल, गुंठेवारी विरोधी कमिटी कृतीचे सदस्य आहे. गुंठेवारी विरोधी आंदोलन सुरू केल्यापासून आम्ही जवळपास सगळ्याच नेते मंडळीकडे आमचे निवेदन दिलेले आहेत. कोणीच नेते असे नाही की आम्ही त्या आम्ही त्यांच्याकडे गेलो नाही तर आमचे निवेदन दिले नाही. आता सगळ्यांकडून आम्हाला ही आशा होती की आमचा प्रश्न हा मार्गी लागणार, परंतु प्रश्न काही मार्गी लागणार नाही. त्यासाठी आता मोठं लाक्षणिक उपोषण आम्ही इथं सुरू केलेलं आहे आणि जनता आता रस्त्यावर उतरली आहे. सगळ्यांना वाटत आहे का गुंठेवारी खरंच रद्द झाली पाहिजे, कारण तीन चार लाख रुपये पाच लाख रुपये एका घराला गुंठेवारी करणं म्हणजे सगळ्यांना परवडणारी गोष्ट नाही. हे मध्यमवर्गीय लोक सगळे लोक सातारा देवळे परिसरात राहतात. सगळ्या लोकांच्या नुसार मागणी होती तर गुंठेवारीसाठी आपण एक मोठं जनांदोलन उभं केलं पाहिजे. तसं मग आमची समिती मिळून सगळेच याचं सगळे नाव घेणं आता शक्य नाही, सगळ्यांनी मिळून एकटा एकत्रित झाले आणि काय करायला पाहिजे सगळ्यांनी विचार केले. ते गुंठेवारी विरोधी कृती समिती आम्ही नेमली आणि त्यानुसार आम्ही आमचा आता गुंठेवारी विरोधात जे तर कार्य करत आहोत. आता यापुढे आम्ही लाक्षणिक उपोषण करून थांबणार नाही, तरी आम्ही सरकारला याचा जाब विचारणार आहोत, कारण तुम्ही का जनतेकडे लक्ष देत नाही. सातारा देवळे परिसर हा एवढा मोठा परिसर आहे, जवळपास सव्वा लाख लोकसंख्या या परिसरात आहे. एवढ्या मोठ्या लोकांचा, एवढ्या मोठ्या जनतेचा हा प्रश्न आहे, तर या सरकार याकडे का लक्ष देत नाही? हे आम्ही प्रश्न सर्व सर्वजण मिळून सरकारला विचारणार आहोत. आणि या आंदोलनात सहभागी झालेल्या कोणी राजकीय नेते असन, कोणी पण असन, पण सगळ्यांचा हेतू एकच आहे, एक जन आदमी म्हणून, एक जन काय म्हणणार त्याला, एक सामान्य नागरिक म्हणून आपण या आंदोलनात सहभागी झालो असं सगळ्यांचा विचार आहे. वेगवेगळे विचाराचे राजकीय पक्ष येणार, समर्थन देणार, आम्हाला आश्वासन देणार, सगळ्यांचं welcome आहे. परंतु जे मार्ग लावणार आम्ही त्याच्या मागे असणार हे तुम्हाला मी शब्द देतो.
नाही,
आणि यापुढेही आमचं आंदोलन आणखी जोमाने सुरू राहील आणि सर्व नागरिक आता वेळात वेळ काढून इथं आलेले आहेत. मी सगळ्या नागरिकांचा मनापासून धन्यवाद करतो. या पहिले पण आम्ही लाक्षणिक उपोषण केलं होतं, जवळपास एक महिन्याचा कालावधी त्याला झाला आहे, कारण ते आम्ही त्यानंतर काहून काही स्टेप घेतली नाही. आम्हाला आश्वासन भेटले होते, आपले सन्माननीय पालकमंत्री होते आपले जिल्ह्याचे, त्यांनी आम्हाला म्हटलं होते की आम्ही मिटिंग घेऊ आणि तुमचा गुंठेवारीचा प्रश्न लवकरच मार्गी लावू, परंतु तसं आमचं काही झालं नाही. आता मी पण एक राजकीय पक्षाचा नेता आहे, परंतु मी आता जनतेच्या प्रश्नासाठी एक रस्त्यावर बसलेलो आहे आणि जनतेचे समस्या ग्रहीत धरून मी आज इथं उपोषणाला बसलेलो आहोत.
या भागाचे आमदार,
आम्ही जवळपास सगळ्याचकडे आमची निवेदन गेलेले आहेत आणि सगळे त्याच्या त्याच्या परीने प्रयत्न करा आहोत. आम्ही कोणाला दोष याच्यात देणार नाही. आम्ही नागरिक मिळून थोडं फक्त एवढंच निर्धार करणार आहोत की आमचा प्रश्न लवकर यांनी मार्गी लावला पाहिजे.
पुढची भूमिका काय राहणार आहे कृती समितीची आता?
आमची पुढ पुढची भूमिका अशी राहणार आहे, आम्ही सगळेजण मिळून आता आज लाक्षणिक उपोषण केले. आता याच जाब विचारण्यासाठी आता काल आम्ही देवेंद्र फडणवीस गृहमंत्री राज्याचे उपमुख्यमंत्री शहरात आले होते. मी पिंगळीकर साहेब, अवचारताई आणि चित्रावर साहेब आम्ही चौघं त्यांना काल भेटून बोललो, बाबा जनतेचा आता जे तर काय म्हणणार त्याला, जनतेची सहनशक्ती आता संपत आली आहे. तुम्ही आश्वासन दिले, आम्ही ऐकत आलो. यापूर्वी आम्ही मुंबईला पूर्ण ताफा घेऊन गेलो होतो, जवळपास चाळीस लोक मुंबईला गेलो होतो, तरी आम्हाला फडणवीस साहेबांनी सांगले सांगितले होते की लवकरच आम्ही तुमचा प्रश्न मार्गी लावू, लवकरच मंत्रिमंडळात आम्ही निर्णय घेऊ, परंतु तसं काही झालं नाही. आता आम्ही हेच आशा करतो की त्यांनी लवकरच लवकर आमचा प्रश्न मार्गी लावा.
चालेल, धन्यवाद.